New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापन सोहळ्याच्या निमित्तानं सध्या देशभरात उत्साहाचे व भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. सर्वत्र प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापनेसाठी जय्यत तयारी सुरू झाली असून सर्व श्रीराम मंदिरे देखील सुशोभित करण्यात येत आहेत. आज इचलकरंजी येथे सातपुते गल्लीमध्ये असणाऱ्या श्रीराम मंदिरात देखील मंदिर सजावट करून विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सुमारे 300 किलो फुलांचा वापर करून मंदिराची सजावट करण्यात आली असून या उपक्रमात भागातील असंख्य महिलांनी श्री रामनामाचा जप करत सुशोभीकरणासाठी फुलांच्या माळ्या बनवण्यात सहभाग घेतला. एखाद्या नवीन वास्तूचे उद्घाटन होत असताना गारवा आणला जातो, त्यामुळे अयोध्येतही श्रीरामांचा नवीन वास्तूमध्ये प्रवेश होणार असल्यानं इचलकरंजीत सातपुते गल्लीमधील भागातील महिलांनी राममंदिरात गारवा आणून प्रवेश केला. दरम्यान भागातील सर्व नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी विविध उपक्रमांचं आयोजन केल्याची माहिती देताना श्रीराम मंदिराचे अध्यक्ष म्हाळसाकांत कवडे हे बोलत होते.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अयोध्येतील प्रभू रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं इचलकरंजीत सातपुते गल्ली राम मंदिरामध्ये भरगच्च कार्यक्रम असे 2 दिवस ठेवलेले आहेत. आजच भागातील सर्व महिला मंडळी एकत्र येऊन 300 किलो फुले वाहण्याचा कार्यक्रम आपण इथं आता घेत आहोत. तसेच हत्ती चौक हनुमान मंदिर येथे सुद्धा त्या परिसरातील महिला फुले वाहण्याचा कार्यक्रम करत आहेत. उद्या 21 जानेवारी रविवार सकाळी 9 वाजता भव्य आंबील कलश मिरवणुकीचे नियोजन केलेले आहे. त्या मिरवणुकीत भागातील व परिसरातील इचलकरंजी शहर परिसरातील 1000 ते 1500 महिला एकत्र येऊन ती भव्य दिव्य कलश मिरवणूक निघणार आहे. त्या कलश मिरवणुकीमध्ये प्रभू रामचंद्रांची माता सीता, भैया लक्ष्मण व हनुमानांची मूर्ती ट्रॉलीमध्ये सजवून, एक पालखी सजवून, ढोल ताशा अशी वाजत गाजत ही भव्य मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक राम मंदिरात येऊन सर्व उपस्थित महिला भगिनींना श्रीराम जन्मोत्सव मंडळाच्या वतीनं प्रत्येक येणाऱ्या स्त्रीला आपण खणा नारळानं ओटी भरणार आहे. परत 22 तारीख सोमवारी मुख्य दिवस सकाळी 6 वाजूनल्यापासून 9पर्यंत मुख्य अभिषेक, 9 ते 11 अखंड सुंदरकांडचा कार्यक्रम, त्यानंतर 11 ते 1 जो मुख्य कार्यक्रम अयोध्येत असणार आहे त्याचं लाईव्ह प्रक्षेपण आपण इथं डिजिटल स्क्रीन टीव्हीवर दाखवणार आहे.
टीव्हीवर कार्यक्रम पाहत पाहत आपण अखंड रामनामाचा जप करतोय. त्याच्यासाठी सर्व भाविकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. मुख्य कार्यक्रम तिथं प्राणप्रतिष्ठापना अयोध्यामध्ये झाल्यानंतर जे आपण भागामध्ये आपल्या स्वयंसेवकांनी घरोघरी अक्षता ज्या दिलेल्या आहेत, वाटलेल्या आहेत, त्या अक्षता सर्व भाविकांनी श्रीराम मंडळ सातपुते गल्ली येथे घेऊन येण्याचं आहे. सर्वांनी प्रभू रामचंद्र चरणी त्या अक्षता व्हायच्या आहेत. प्रभू रामचंद्राकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर महाआरती होईल व सर्वांनी प्रसाद घेऊन हा कार्यक्रमाची सांगता होईल. या कार्यक्रमाला भागातील व इचलकरंजी शहरवासियांनी याचा लाभ घ्यावा असे मी मंडळाच्या वतीने विनंती करतो. जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम. श्रीराम उत्सव मंडळाच्या श्रीराम मंदिरात मी बोलतोय. तर 1972 साली हे आमचं मंडळ स्थापन झाले. 1972ला महाराष्ट्रात प्रचंड दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळावर मात करायच्या उद्देशाने आणि व्यसनाधीनता कमी व्हायची आणि नवीन तरुण पिढी, संस्कारक्षम पिढी तयार व्हायच्या उद्देशाने आमच्यातल्या भागातले काही लोक, बुजुर्ग लोक सगळे एकत्र आले आणि त्यांनी काहीतरी धार्मिक आपल्या इथं कार्यक्रम राबवायचा आहे या उद्देशाने हे मंडळ एक स्थापन केलं. आणि त्यावेळेला गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत एक उत्सव घ्यायला सुरुवात केली, रामनवमीचा सप्ताह म्हणून. तर अशा पद्धतीनं एकदा ते स्थापन झाल्यानंतर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, रामनवमीचा उत्सव, प्रवचन, भजन, कीर्तन, काकड आरती अशा सगळ्या प्रकारचे धार्मिक उत्सव ह्या इथं आपल्या इथं चालायचे. आणि हळूहळू हळूहळू आपलं मंडळ ह्या इथं प्रोग्रेस झालं, त्याची प्रगती होत गेली. आणि त्यानंतर 1980 साली श्री विष्णुपंत सातपुते यांनी आमचं हे मंडळ रजिस्टर केलं. त्याआधी मंडळ रजिस्टर नव्हतं. रजिस्टर झाल्यानंतर त्यानंतर पुन्हा तसेच कार्यक्रम हळूहळू चालू राहिले. विष्णुपंत सातपुते यांनी प्रचंड नकारात्मक परिस्थितीतनं दर वर्षाला जे सर्व कार्यक्रम होऊन थोडे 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 पैसे जमा केले, त्यातनं मंदिरासाठी जागा घेतली. त्या जागेनंतर 1996 साली या मंडळाची जबाबदारी माझ्यावरती अध्यक्षपदाची आली. मी घनश्याम उरणे. तर याच मंदिराच्या बांधकामाच्या वेळेला महादेवराव आमने असतील, संजय जाधव असतील, युवराज माळी असतील, म्हाळसाकांत कवडे या सगळ्यांनी मिळून हळूहळू पैशाची आर्थिक हे करत करत घडी बसवत बसवत या इथं राम मंदिराची उभारणी विजयादशमीच्या 2000 साली झाली. तर त्यानंतरसुद्धा आमच्या इथं पहाटे काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, कीर्तन या सगळे चालतं. या इथं समाज प्रबोधन चालते. राम रमाशंकरजी मिश्रा म्हणून आमच्या इथं पौरोहित्य आहे. इथं गेली 20 वर्ष झाली ते पौरोहित्याचं काम करतात. तर आमच्या इथं दर वर्षाला आम्ही जवळजवळ 500 ते 550 पोरांना, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करतो आहे. आणि दरवर्षी रक्तदानाचं हे होतं आहे जवळजवळ शिबिर, त्यामध्ये 200 तरी जण रक्तदान करतात. असा आमचा कार्यक्रम बेस्ट चाललेला आहे, अगदी अखंडपणे चालू आहे. आणि नवीन युवा पिढीमध्ये आम्हाला सांगायला अभिमान आहे की आमच्या गल्लीत एकही व्यक्ती व्यसनाधीन नाही.